काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. 28 जुलै 1914ला सुरू झालेले पहिले जागतिक महायुद्ध 1918 उजाडले तरी सुरूच होते. या पहिल्या जागतिक महायुद्धाचे दुष्परिणाम इन्फ्लुएन्झा नावाच्या महाभयंकर साथीच्या रोगाचा उदय होऊन दिसू लागले. 1918 मार्च एप्रिलच्या दरम्यान युरोपपासून सुरू झालेली या महाभयंकर रोगाची ही साथ वायुवेगाने उत्तर अमेरिका, आफ्रिका, ब्राझील, आशिया अशी सर्व जगात पसरली. 4 वर्षाच्या काळात महायुद्धात मारल्या गेलेल्या सैनिकांच्या 10 पटीने लोक या इन्फ्लुएन्झा साथीच्या रोगाने एका वर्षात मरण पावले. एकट्या अमेरिकेत त्यांच्या या वेळच्या लोकसंख्येच्या 28% लोक म्हणजे जवळजवळ 6,75,000 लोक मृत्युमुखी पडले. या रोगाच्या साथीने जगातील 2 करोडहून अधिक लोक मृत्युमुखी पडले. भारतामध्ये या साथीने 20 ते 25 लाख लोक मृत्यू पावले. या साथीच्या रोगाची सुरुवातीची लक्षणे म्हणजे खूप थंडी वाजून ताप येई व मनुष्य अतिशय थकून जाई. 2-4 दिवसात त्याची त्वचा निळसर पडून फुफ्फुसे द्रवाने भरून जात व त्यामुळे श्वसनक्रियेला अडथळा निर्माण होऊन मनुष्याचा मृत्यू होई. सुरुवातीला या रोगाची लागण झाल्यावर 3-4 दिवसात मनुष्याचा मृत्यू होत असे. परंतु पुढे या साथीचा प्रादुर्भाव वाढला तसतसा म्हणजे रोगाची लक्षणे दिसताच काही तासातच मनुष्याचा मृत्यू होऊ लागला. भारतात या साथीचा प्रादुर्भाव जुलै 1918च्या दरम्यान दिसून आला व पाहता पाहता या महाभयानक रोगाची साथ भारतभर पसरली. त्यातून महाराष्ट्र कसा सुटणार? महाराष्ट्रातही या साथीने हाहाकार माजविला. केवळ शहरातच नव्हे तर खेड्यापाड्यातही ही साथ वायुवेगाने पसरली. हजारोंच्या संख्येने लोक रोज मृत्युमुखी पडू लागले. सर्वत्र हाहाकार माजविणारे मृत्यूचे महातांडव सुरू झाले. इन्फ्लुएन्झा या रोगाचे नाव काढताच अंगावर रोमांच उभे राहून कापरे भरू लागे. एवढी दहशत या रोगाची निर्माण झाली होती.
13-14 वर्षापासून तो 40-42 वर्षाच्या वयोगटातील लोक या रोगाने अधिक प्रभावित झाले. शहरातील, खेड्यातील, गरीब, श्रीमंत, अडाणी, विद्वान, प्रापंचिक, संत, महंत असा भेदभाव श्रीसमर्थांनी दासबोधातील मृत्यू निरूपणात सांगितल्याप्रमाणे हा रोग घाला घालताना मुळीच विचार करीत नव्हता. श्रीसमर्थ म्हणतात, मृत्यू न म्हणे योगाभ्यासी, मृत्यू न म्हणे संन्यासी, मृत्यू न म्हणे काळासी वंचू जाणे. मृत्यू न म्हणे हा संत, मृत्यू न म्हणे हा महंत, मृत्यू न म्हणे हा गुप्त होत असे. मृत्यू न म्हणे थोर थोर, मृत्यू न म्हणे हरिहर, मृत्यू न म्हणे अवतार भगवंताचे. काळ हा कोणाचीही गय करीत नाही, उलट तो जीवाला ग्रासण्यासाठी निमित्तच शोधत असतो. म्हणूनच मोठमोठे शूर, धैर्यवान, क्रूर या रोगाचे नाव काढताच गर्भगळीत होत होते. हा आपला परका कुणालाच समजत नव्हता. काळाचा वरवंटा सगळीकडे सारखाच फिरत होता. दुःख शोकाला सीमाच राहिली नव्हती. घरोघरीच मृत्यू होत असल्यामुळे दुःख तरी कुणाला सांगावं, अशी सर्वत्र परिस्थिती होती. साखरखेर्ड्यावरही या क्रूर साथीची नजर फिरली. अश्विन वद्यात मुकुंद अण्णांचे घर या साथीने पछाडले. बाबाजी, मुकुंद अण्णा, गोपाळकृष्ण व पुरुषोत्तम बुवांची पत्नी यमुनाबाई या चार जणांना या साथीने ग्रासले. आषाढ महिन्यात चातुर्मास सुरू होण्यापूर्वी बाबाजी मायबाईला म्हणाले होते, मायबाई, आता या चातुर्मासात आम्ही रामापाशी जाणार बरं का? मायबाईंना वाटले, या चातुर्मासात राममंदिरात काही विशेष कार्यक्रमाची योजना असेल. येणाऱ्या जाणाऱ्या मंडळींना व गावातील त्यांचे जीवश्च कंठश्च स्नेही देसाई देशपांडे, आबाराव, अण्णाजी माई, दाजीबा शिंदीकर यांनाही त्यांनी हे सांगितले होते. प्रल्हादाला श्री रामानंद महाराजांनी अनुग्रह देऊन पदरात घेतल्यापासून व त्याची सारखी वाढत असलेली गुरुनिष्ठा, भक्ती, ज्ञान, विवेक, वैराग्य पाहून ते आईला म्हणायचे, मायबाई, आपला प्रल्हाद फार मोठा होणार बरं. ही रामाकडे जाण्याची गोष्ट जेव्हा ते मित्रांजवळ काढीत तेव्हा त्यांचे मित्र गमतीने म्हणायचे, अहो आबा, तुम्ही असे अचानक निघून गेल्यावर आम्ही कुणाचा आधार शोधायचा? तेव्हा ते म्हणायचे, तुम्हाला प्रल्हाद आहे बरं का, तो माझी उणीव तुम्हाला कधीच भासू देणार नाही. परंतु मित्रांनी त्यांचे हे बोलणे फारसे कधीच मनावर घेतले नाही. अश्विन पौर्णिमेला म्हणजे कोजागिरीला त्यांचे हे सर्व मित्र बाबाजींकडे आले होते. रात्री कोजागिरीचे नैवेद्याचे दूध घेतल्यावर या सर्व मित्रांना बाबाजी म्हणाले, आता एक आठवडाभरच आहे बरं आम्ही इथे. तेव्हा दाजीबा म्हणाले, का, कोठे भागवत प्रवचन वगैरे आहेत का? ते म्हणाले, आहेत ना, परंतु आमच्या माहेरी. त्यांना काही बोध होईना. तेव्हा बाबा म्हणाले, आता आम्ही आपल्या गावी जाणार आहोत, निजधामाला. हे ऐकून मित्र म्हणतात, अरे बाबा, असं भलतंसलतं काही बोलू नकोस. अश्विन वद्य पंचमीला मित्रांना 4 दिवसांनी आम्ही खरंच जाणार बरं म्हणून सांगितलं आणि सप्तमीला पुन्हा उद्या आम्ही जाणार म्हणून बोलले. असो. साधक हो, परमपूज्य प्रल्हाद महाराजांचे मोठे बंधू परमपूज्य श्री वासुदेव शास्त्री उपाख्य बाबाजी वासुदेव रूपात विलीन झाले. तो प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.